मित्रांनो नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, बरेच दिवस झाले, जवळजवळ 15-16 दिवस झाले व्हिडिओज टाकला नाही. एक वेगळं कारण होतं, त्या कारणामुळे मला जमलंच नाही. कविता तर खूप आहे, खूप लिहून ठेवलेल्या आहेत, पण टाकायला मला वेळच नाहीये. पण आता आज जी कविता लिहिली आहे, कविता खूप वेगळी लिहिलेली आहे मित्रांनो. आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असतो मित्रांनो, आणि एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असताना आयुष्य तिच्या संगतीच आपल्याला काढायचंय असं आपण एक निश्चित ठाम असतो आणि तिला आपण प्रेमाचं रूपांतर लग्नाच्या मागणीमध्ये कसं करतो, तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे लग्नाची मागणी. कवितेला मी सुरुवात करतो. मी तुला टाकतो लग्नाची मागणी, माझ्या घणसोली गावातली होशील का तू वहिनी. माझे लेकरं म्हणतील तुला मम्मी मम्मी, या लेकराच्या बापाची होशील का तू अर्धांगिनी. जोडशील का या अर्धा हृदयाला तुझं हृदय, तू असली की बस झालं, कुठली गजची गरज नाही. तू आहे माझी आवड, तुझीच करावी लागते मला निवड. माझ्या मनात तू दडपली, तुझ्यासाठी झुरतो माझ्या मनाचा झरा, तुझ्यात पाझरतो माझ्या प्रेमाचा वारा. या वेड्याला तू अडव, तुझ्या प्रेमात याला मिरव. या वेड्याला तू अडव, तुझ्या प्रेमात ह्याला मिरव. संसारात रुख सुख तुझ्यासारखा साथी नाही, मात्र हे माझं दुःख. संसारात रुख सुख तुझ्यासारखा साथी नाही, हे माझं दुःख. एकदा तुझी साथ दे, या डुबत्या सूर्याला तुझा हात दे, आणि या वेड्याला तुझ्या प्रेमाचा सहवास दे, आणि या वेड्याला तुझ्या प्रेमाचा सहवास दे. तर मित्रांनो, ही कशी वाटली तुम्हाला कविता? आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असतो आणि त्या व्यक्तीला आपण लग्नाची मागणी टाकायची, तर अशा प्रकारे आपण आपल्या मैत्रिणीला, जी आपण जिच्यावर आता प्रेम करत आहोत, तिला अशा प्रकारे आपण लग्नाची मागणी टाकायला काही हरकत नाही. लग्नात मी राहायला मित्रांनो घनसोलीमध्ये आहे, म्हणून होशील का तू माझ्या घणसोली गावातली वहिनी म्हणून त्याच्यात मी मेन्शन केलेलं आहे. आपल्या प्रत्येक मित्र मैत्रिणींना पाठवा. ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. जे मित्र अशी एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतात पण सांगण्यासाठी घाबरतायत, तर त्यांना मस्तीमध्ये त्या व्यक्तीला हे सांगण्यासाठी काही हरकत नाही. आवडलं तर शेअर करा, आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सुंदर कविता लिहिण्यासाठी, अशा वेगवेगळ्या कविता लिहिण्यासाठी, युनिक कविता लिहिण्यासाठी सबस्क्राईबचं प्रोत्साहन द्या. Thank you so much.